कोऑपरेटिव्ह कोर्ट आणि लेबर कोर्ट इथे यावं अशा पद्धतीने प्रयत्न करा तुम्ही.
शंभर टक्के सर. या सगळ्यांचा
एक सगळ्यांचं या.
सगळे समोर बघा.
सगळे येत आहेत ना फोटोमध्ये? बेलेकर आणि माझ्या ह्याच्यात पण एक दे ना. चे अध्यक्ष म्हणून नवनिर्वाचित जे आपल्याला सगळ्यांना मिळालेत ते ॲडव्होकेट वैभव कर्वे साहेब, त्यांच्याबरोबर असणारे सर्व बारचे नवनिर्वाचित सदस्य, सभासद. मी कर्वे साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देताना एवढंच म्हणेल की त्यांच्या या कारकिर्दीमध्ये नवीन वास्तूचं ज्या वेळेला उद्घाटन होईल, त्याचबरोबर वकिलांसाठी आणि त्या तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांसाठी, कारण की आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आलेली आहे, त्यामुळे लेबर कोर्ट आणि कॉपरेटिव्ह कोर्ट याची स्थापना तुमच्या ह्या कारकिर्दीमध्ये आणि या सगळ्या मॅनेजमेंटच्या काळामध्ये व्हावी अशा प्रकारच्या तुम्हाला भरभरून अशा शुभेच्छा तुमच्या कारकिर्दीला आणि सगळ्यांच्याच कारकिर्दीला. माफ करा, शुभम गाडगे आहेत किंवा सगळीच मंडळी आहेत, कोबल साहेब आहेत, आमच्या मॅडम आहेत, सगळ्यांचाच नामोल्लेख तांबे साहेब, पाटील साहेब करणं अपेक्षित आहे, पण तो वेळेअभावी शक्य नाही. वैभव कर्वे साहेब आणि तुमच्या सगळ्या टीमला आमच्या खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं हुतात्मा राजगुरू महाविद्यालय, साहेबरावजी बुट्टे पाटील महाविद्यालय आणि शिंगवेश्वर विद्यालय सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला भरभरून अशा शुभेच्छा.
धन्यवाद सर.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपण महाविद्यालयामध्ये उपस्थित झालेलो आहोत. नवनिर्वाचित अध्यक्ष वैभव कर्वे हे बारचे अध्यक्ष झालेले आहेत आणि त्यांच्यावरती फार मोठी अशी जबाबदारी पडलेली आहे. आत्ताच बुटे पाटलांनी सांगितलं की क कोऑपरेटिव्ह कोर्ट आणि लेबर कोर्ट या ठिकाणी आलं पाहिजे. त्याचप्रमाणे त्या कोर्टाच्या परिसरात पार्किंगचा प्रश्न असेल किंवा रस्त्याचा प्रश्न असेल, गेटचा प्रश्न असेल, हे बरेच प्रश्न त्यांच्यापुढे आव असून उभे आहेत. वास्तविक पाहता आज जर पाहिलं, ही जी मला असं वाटतं की ही जी नवीन बॉडी जी आलेली आहे ही अतिशय कार्यक्षम अशी बॉडी आहे. आपण जर पाहिलं, कर्वे कनी सुरुवात होते पहा, कर्वे, कोतवाल, त्याच्यानंतर कोबल आणि म्हणजे क कची बाराखडी या ठिकाणी चालेल. मग त्यामुळं क या नावाची मंडळी सर्व एकत्र आल्यामुळे निश्चितच मला वाटतं बारमध्ये या ठिकाणी विशेष अशी क्रांती घडेल अशी अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे वकिलांच्या हितासाठी नवीन इमारत होते, त्या नवीन इमारतीत आपण जातोय तर वकिलांच्या हितासाठी जास्तीत जास्त चांगले वकील तयार झाले पाहिजे सिव्हिल आणि क्रिमिनलला, आणि समाजाला जास्तीत जास्त लवकरात लवकर न्याय कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून आपण सर्व प्रयत्न करूया अशी मला या ठिकाणी अपेक्षा वाटते. या ठिकाणी वैभव कर्वे या ठिकाणी सा बुटे पाटलांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि आमच्या सर्व नवीन कार्यकारी मंडळाचं या ठिकाणी स्वागत केलं, याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि वैभव कर्वे हे बा खेड बारचं वैभव आहे असं धरून, गृहीत धरून त्या ते आणि त्यांचं त्यांची टीम हे खेड बारचं वैभव आहे, त्या वैभवाला साजेसं असं काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
नमस्ते. आज आपल्या खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या या प्रशासकीय कार्यालयामध्ये आपल्या नुकत्याच झालेल्या खेड बार असोसिएशनच्या पदाधिकारी निवडीच्या निमित्तानं नव्यानंच ज्यांना या ठिकाणी बारचं अध्यक्षपद सर्व त्यांच्या वकील बार असोसिएशननी देऊन त्यांचा सन्मान केला, त्या आदरणीय ॲडव्होकेट कर्वे साहेब, त्यांचे सर्व सहकारी या कमिटीत नव्यानं ज्यांना ज्यांना या ठिकाणी या संपूर्ण कालावधीमध्ये काम करण्याची संधी मिळाली ती सर्व बार असोसिएशनचे समितीचे सदस्य, त्यांचे सर्व सहकारी, ज्यांनी खेड तालुक्यामध्ये वकील संघटनेमध्ये नव्हे तर संपूर्ण खेड तालुक्याच्या जडणघडणीमध्ये राजकीय असेल, सामाजिक असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये काम केलं त्या ॲडव्होकेट पोपटरावजी तांबेसाहेब अध्यक्ष आणि आपलेच बार असोसिएशनचे एक सहकारी सदस्य म्हणून ज्यांनी त्या ठिकाणी अत्यंत चांगलं काम केलं त्या ते या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट देवेंद्र बुटे पाटील साहेब आणि आमच्या संस्थेच्यामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांचं स्वागत या ठिकाणी संस्थेच्या वतीनं होत असताना ज्या नूतन पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी संधी मिळाली त्यांचंही अभिनंदन या निमित्तानं करण्याचा योग या ठिकाणी संस्थेचा एक सदस्य या नात्यानं मला या ठिकाणी मिळालेला आहे. आणि आमच्या सर्व कार्यकारिणीच्या वतीनं आमच्या असणाऱ्या सर्व या प्रिमायसिसमध्ये काम करणारे सर्व सेवक वृंद, प्राचार्य, सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं या ठिकाणी नूतन अध्यक्ष, त्यांचे असणारे पदाधिकारी, त्यामध्ये उपाध्यक्ष असतील, सचिव असतील, खजिनदार असतील, ही सर्व मंडळी या ठिकाणी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी या निमित्तानं आपले पत्रकार
धन्यवाद.
घ्या, एक एक घ्या पुढे सर.
तुम्ही खूप चांगला विषय हातात घेतलाय.
सारखं टाकू नका जाऊ बरं का, टाकून चढू नका जास्त, आणि जरा सांगत चला आम्हाला, म्हणजे आम्ही येत जाऊ लगेच.
वर नका जा. साहेब, एक जण म्हणला टाकीवर चढल्या उद्या कोर्टाची बिल्डिंग सोडू नको म्हणलं.
कोर्टाच्या बिल्डिंगवर चढून काय
बेल्हेकर अजून लागतील शाल श्रीफळ
नाही नाही सर, गेलं. घ्या, फोटो घ्या. ठीक आहे बघा.
जरे सर या.
नाही नाही, हे घ्या ना, यांच्या हे घ्या.
चूक झाली, मला वाईट वाटलं, मी वाईट वाटलं या अर्थाने बोललो बरं का.
नाही, मला वाटलं मला असं वाटलं मी लेट झालोय म्हणून मला.
नाही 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 नाही, मी मी अर्थाने बोललो, मला वाईट वाटलं या अर्थाने बोललो, म्हणजे माझ्या भावना चांगल्या होत्या त्याच्यामधल्या.
गोगल साहेब तयार आहे हो.
हो, शंकररावच्या कविता असतात ना.
गोगल साहेब आपल्याला गोगल साहेब मार्गदर्शन करतात.
अभिनंदन.
आहे आहे.
शाल आणि श्रीफळाच्या मानकरी आहे.
का कोगल साहेबांना पदवी वेगळी दिलेली का आता का काल?
अच्छा, काय दिलेली आहे?
जेठ जेठमलानी साहेब दिलेली.
अच्छा,
एट मार्च एट मार्च.
पेढा देताना
खूप खूप शुभेच्छा. तुमच्या काळामध्ये बार, ह्या बारला कोऑपरेटिव्ह लॉ आणि लेबर लॉ या दोन कोर्टाची स्थापना ही तुमच्या कारकिर्दीमध्ये व्हावी अशा शुभेच्छा आहेत माझ्या.
बरीच कामं होत्या.